Washim जिल्ह्यातील रिसोड पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या मोठेगाव येथील दलित महिलेवर बलात्कार करून जाळून मारण्याच्या निषेधार्थ बहुजन समाज पार्टीचा विशाल मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला.
मोठेगाव येथील दलित महिलेवर त्याच गावातील रणजित देशमुखसह 6 नराधमांनी रात्रीच्या सुमारास संगीता मोरे या विवाहितेच्या घरात घुसून तिच्यावर बलात्कार केला. या घटनेची वाच्यता कोठेही होऊ नये म्हणून तिच्या अंगावर रॉकेल टाकून तिला जिवंत पेटवून देण्यात आलं. या पीडित महिलेनं 1 महिना मृत्यूशी झुंज दिली. अखेर 6 मार्चला तिची प्राणज्योत मावळली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपींना 1 महिना पाठीशी घातलं. पीडितेच्या मृत्यूनंतर नातेवाईक आक्रमक झाल्यानं पोलिसांनी या घटनेतील आरोपी रणजित देशमुख याला अटक केली. उर्वरित आरोपींना अटक करावी, तपासात हयगय करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करून सह आरोपी करावं, आरोपींना फाशी देण्यात यावी आदी मागण्यांसाठी बहुजन समाज पक्षाने प्रदेश महासचिव संदीप ताजने, जिल्हाध्यक्ष अविनाश वानखडे यांच्या नेतृत्वाखाली 17 मार्चला विशाल मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढला. या मोर्चात हजारो महिला आणि पुरुषांचा सहभाग होता.
सगळ्यात अगोदर हा मोर्चा मोठेगाव येथील बौद्ध समाजाची आमची जी भगिनी आहे संगीताताई मोरे यांना जवळजवळ 7 लोकांनी सामूहिक बलात्कार करून त्या ठिकाणी जाळून टाकण्यात आलं. आजपर्यंत पोलिसांनी केवळ एकच आरोपी या ठिकाणी अटक केलेला आहे. बहुजन समाज पार्टीची या मोर्चाच्या माध्यमातून अशी मागणी आहे, उर्वरित आरोपींना पोलिसांनी तात्काळ अटक करावं आणि जवळजवळ 1 महिन्याच्या काळामध्ये ज्या आरोपींना पोलिसांनी अभय दिलं त्या पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा या प्रकरणामध्ये सह आरोपी करून त्यांच्यावर सुद्धा खुनाचे खटले दाखल करण्यात यावे अशी बहुजन समाज पार्टीची या ठिकाणी मागणी आहे. एकंदरीतच सगळ्या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं जेव्हापासून सरकार आलेलं आहे तेव्हापासून दलित समाजावर मोठ्या प्रमाणात अन्याय आणि अत्याचार होत आहे. आम्ही या देशाचे नागरिक आहोत की नाही असा प्रश्न या राज्यातल्या किंबहुना देशातल्या संबंध दलित समाजावर या ठिकाणी उभा राहिलेला आहे. या मोर्चाच्या माध्यमातून दलित समाजामधली जी अस्मिता आहे ती शाबूत राहावी असा आमचा प्रयत्न आहे.
Washim जिल्ह्यामध्ये दलित महिलेवर जो बलात्कार करून तिला जाळण्यात आलं, रिसोड तालुकामध्ये जे मोठे गाव आहे त्या मोठे गावामध्ये ज्या संगीता उत्तम मोरे त्या मुलीवर जो बलात्कार करून तिला जाळलं, तर या ठिकाणी जो रिपोर्ट आहे तो बी बराबर चांगल्या पद्धतीनं घेतलेला नाही, तिचं मेडिकल झालेलं नाही. एवढंच नाही तर ज्या दवाखान्यामध्ये ती भरती होती त्या ठिकाणी अमानुष्य म्हणून तिला वागणूक दिलं आणि त्या दवाखान्यातून सुद्धा काढून दिलेला आहे. आणि जो बलात्कार होतो, बलात्कार असताना सुद्धा छेडछाडीची केस तुम्ही त्या पोलीस स्टेशनला ठेवता. एवढंच नाही तर पूर्ण प्रकरण हे दबलं होतं आणि दाबलं होतं. तर याच्यामध्ये जे पोलीस प्रशासन आहे, मी प्रत्येक पोलीस प्रशासनाला म्हणू शकत नाही, पण तिथं जे संबंधित रिसोड तालुक्यामध्ये जे PI आहे आणि त्यांचा जो वरचे जे अधिकारी आहेत, या अधिकाऱ्यांना त्वरित त्यांच्यासोबत सुद्धा यांच्यावर खटले होण्यात यावं.
प्रतिनिधी विनोद तायडे, NTV news, Washim.